साई यात्री गायमुख पालखी पदयात्रा ठाणे यांची साई पालखी इगतपुरी शहरातील साई कुटीर इथं रात्री मुक्कामास थांबली असता इगतपुरी शहरातील युवा उद्योजक नितीन रवींद्र चांदवडकर यांची दरवर्षी साई सेवा अन्नदानाच्या रूपात होते. चांदवडकर सहपरिवार अन्नदानाच्या सेवेत सहभागी होऊन आपली सेवा बाबांच्या चरणी समर्पित करतात. चांदवडकर परिवाराच्या हस्ते पालखी पूजन होऊन आरती घेण्यात आली.
डोळा आकादा तव करणी मग दाविसी अनाथ दाविसी कलियुगी अवतार अवतीर्ण झाले दिगंबर आरती साई बाबा प्रभुपद पावना.
याप्रसंगी पालखी आयोजक दीपक यांच्या हस्ते चांदवडकर परिवाराचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. पालखी सोहळ्यात रवी मनोहर यांच्या पहिल्या मुलीचं नामकरण आत्या सौ सोनाली व्यवहारे यांनी बालिकेचं चारवी असं नाव ठेवून बारसं केलंय. चांदवडकर परिवारानं साई भक्तांना मोठ्या भक्तिभावानं अन्नदान करून आपली भक्तिश्रद्धा बाबांच्या चरणी समर्पित केली. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.